नमस्कार मित्रांनो, आणि एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर दुपारची 1 वाजली ती, आपण विहिरीवर आलो आहे. तर विहिरीला आज मोटर चालू करून गव्हाला आपलं तिसरं पाणी घेऊन द्यायचं आहे आपल्याला. आज जवळजवळ 9-10 दिवस होऊन गेले. तर पाण्याला आला आहे गहू. मध्ये आपण तणनाशक बी मारलं होतं, पण तुम्हाला काय व्हिडिओ काढून दाखवलं नाही. तर आता 1 वाजत आलती, तर चला ऑटो लावू. आपल्या विहिरीत पाणी एवढं आहे. तर आता जाऊ, ऑटो लावू आणि आपल्याला तिकडं पैप बदलायचे ते. इकडली बी आपली 2-2.5 एकर ज्वारी आहे, ती जरा बऱ्यापैकी आता दिसायली. आज जवळजवळ 15-20 दिवस पूर्ण झालं. तर चला जाऊ, मोटर चालू करून घेऊ, ऑटो लावू आणि परत तिकडं आपल्या पैप बी बदलून घ्यायचे आहे ते. तर मी आता मोटर चालू करून घेतो. अजून लाईट यायची आहे, अजून 10-15 मिनिट कमी आहे ते. ऑटो लावला आहे, पटकन जाऊन आपण तिकडले तेवढे आपण पैप बदलू आणि कॉक फिरून गव्हावर घेऊ पाणी आणि चालू करू. तर तणनाशक मारल्यामुळे तेवढंसं गवत बी काय झालं नाही बरं का, कमी झाले. तरी आपण सायकल गाडा मारला सुरू केला. तुम्हाला तिकडं दाखवतो तिकडे गेल्यावर. पहिल्यांदा जाऊ, लाईट येते, पटकन आपण पैप बदलून घेऊ. ज्वारीला बी आपले एक पाणी झाले, मस्त सारे ज्वारी बी. तुम्हाला व्हिडिओ टाकलाच होता, हा विषय नाही. तर बघा ज्वारी बी कशी हिरवंगार दिसायली रानचं. तर ज्वारीला आपल्या तणनाशक मारून घ्यायचं आहे, औषध आणले तर घेऊ मारून लवकरच. पण रान थोडंसं लय सोललं आहे, त्यामुळं आपण थांबले. तर अशा पद्धतीनं आपली ज्वारी आहे. हा हिरवंगार रान झाले आहे का, तिकडल्या साईडला गहू आहे. तर चला आपण कॉक बदलून घेऊ, पैप टाकून परत दाखवतो. तर बघा अशी ज्वारी आहे. तर इकडल्या साईडला आपलं गहू कोळपाचं बी चालू आहे, मागं मागं पाणी लावायचं आहे. तर इथं कोळपिले, इथून इकडं राहिले. तर एवढं कोळपाचं आपलं झाले, सकाळपासून आपण कोळपून घेतलं होतं. तर 1 वाजता आलते, इकडं पैप जोडवून टाकले. तर 1 वाजता लाईट येते, तर लाईट आल्यानंतर आपली मोटर चालू होईल. तर गव्हाला पाणी देऊन घेऊ. तर इकडल्या साईडला कोळपं चालू आहे. तर अशा पद्धतीनं बघा आहे का, असं कोळपीला आला गहू बी मस्त बऱ्यापैकी. जवळजवळ आज 28-29 दिवस पूर्ण होत झालती. ज्वारी बी मस्त दिसायली, ज्वारीला बी एक पाणी झाले. आणि गहू बघा अशा पद्धतीनं आला हिरवागार. एखाद्या साईडला आपण सायकल कोळपं उभा केले, तर तेवढं मारून घेऊ आणि माग माग आपलं पाणी लावू, कारण जास्त काय गवत नाही तिकडल्या साईडला उगाच आहे का. तर माग माग पाणी सोडून द्यायला येते म्हणून आपलं पाणी चालू केले. इकडे सायकल कोळपं उभा केले आहे का. तर इथून असं एवढंच राहिले. तर बघ गहू बघा कसा आलाय. तणनाशक मारलं होतं गव्हाला आपण बी, तर तणनाशकामुळं गहू सगळं आपलं गवत सगळं पिवळं पडले नाही का, पूर्ण पिवळं पडाले. पण उगा आपलं सायकल गाडा सायकल मारावून मारालोय. तर इकडल्या साईडला बघा लाईट आली आहे, पट्ट्याला आपण पाणी लावले, पाणी जात आहे का. तर चालू केलं लाईट, बऱ्याच वेळ झाला आले, पण आपण काय व्हिडिओ काय काढायला नाही. तर कसं दिसायला हिरवंगार गहू एकदम मस्त. तर लावले इकडं पट्ट्याला पाणी. तर इथून इकडं राहिले एक दोन पट्टे राहिले अजून, एक दोन अडीच पट्टे झाले.